नमस्कार. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षानं ऐतिहासिक आणि विक्रमी कामगिरी करत मदतीचा उच्चांक गाठलाय. गेली दोन वर्ष दोन महिन्यांमध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून तब्बल तीनशे एकवीस कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलं असून यामुळे समाजातील दुर्धर आजारांनी पीडित असणाऱ्या तब्बल चाळीस हजारहून अधिक रुग्णांचे प्राण वाचलेत. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी ही योजना पूर्णतः निशुल्क असून यामध्ये जर एखादं रुग्णालय अंगीकृत करायचं असल्यास ती प्रक्रिया देखील संपूर्णतः निशुल्क आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षामधून अर्थसहाय्य मिळवण्यासाठी आता मुंबईत मंत्रालयात येण्याची देखील बिलकुल आवश्यकता नाही. यासाठीचा टोल फ्री क्रमांक आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट. या क्रमांकावर कॉल करून आपण मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज मिळवू शकता आणि ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करून हे अर्थसहाय्य मिळवू शकता. धन्यवाद.